माता की ऐसा काय चलेगा कामटी शहरात आवाज फिरून हा रायगडाच्या पायथ्याशी गेला पाहिजे परवा मानानी अमित भाई बारा तारखेला रायगडावर येत आहे भारत की दोन्ही हात वर करून जरा भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 शिवाजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय श्रीराम जय जय राम हर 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 आता बरं झालं आता वाटत की सौंदर्यीकरण झालं आज आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारकाचे लोकार्पण या समारंभाला उपस्थित आपले लोकप्रिय माजी आमदार टेकचंद सावरकरजी आपले अरविंद कुकळेजी दत्ताजी शिरके मुकेशजी चकोले गजाननजी बावनकुळे अनिलजी निदान अजयजी अग्रवाल राजजी हळोती आशिषजी फुटाणे मंगेशजी यादव हितेशजी बावनकुळे पंकजजी साबळे ज्यांचा आज वाढदिवस आहे परागजी अजय अजयजी कदम संजयजी कनोजिया विवेकजी मंगतानी आपले श्री मानवटकरजी या ठिकाणी उपस्थित आपले या सौंदर्यीकरणाचा ज्याचा खडा पुढाकार घेतला आहे श्रीमंत योगी स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी शिवनित्य पूजन समितीचे सर्व पदाधिकारी युवा चेतना मंचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आपले या ठिकाणी सुलेखाताही का आज काही कार्यक्रमानिमित्त येऊ शकला नाही या ठिकाणी ना उपस्थित सर्व पदाधिकारी कारण सर्वांचेच नावं हे मोठी आहेत आणि आपण सर्वांनी ज्या पद्धतीने पुढाकार घेतला आहे तो या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे खरं तर आज महावीर जयंती आहे आपल्या देशातल्या महाराष्ट्रातल्या कामठीमधल्या जैन समाजाकरता मी महावीर जयंतीच्या शुभेच्छा देतो उद्या अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे परवा बारा तारखेला हनुमान जयंती आहे आणि चौदा तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे त्यामुळं हा आठवडा हा आजपासनं हा जो पूर्ण आठवडा आहे हा आपल्याला प्रेरणा देणार आहे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अत्यंत भव्य या स्मारकाचं लोकार्पण केलं हे करत असताना ज्या पद्धतीची ऊर्जा कामटी शहरात निर्माण झाली आणि आपल्या सर्व युवा टीमने या स्मारकाकरता नित्यपूजनापासून स्मारक बनवण्यापर्यंत ज्या पद्धतीनं कार्य केलं आहे खरं तर मी तुमचं सर्वांचं अमरावतीवरनं इतका फास्ट मी आलो आहे एक दारू पिणारा जो मोटरसायकलवाला आला तो आमच्या गाडीमध्ये येत होता तो लहरून आमच्याकडे आला बरं झालं आमची था गाडी थांबली आणि त्याला बाजूला करून मग कुठला ॲक्सिडेंट झाला नाही त्याला वाटल्यास आम्ही दुसऱ्या गाडीत घेऊन त्याच्या घरी पोहोचून दिलं खरं तर असेही प्रसंग येतात आणि अमरावतीचा पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी जात असताना खरं तर ही खर गोष्ट खरी आहे की आज माझं येणंच जमत नव्हतं आणि जर मी आज आलो नसतो तर खऱ्या अर्थाने शिवभक्ताचा खरं तर मी मान सन्मान केला नाही असं झालं असतं आणि म्हणून या ठिकाणी अमरावतीवरनं सरळ या ठिकाणी आलो आहे कारण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं लोकार्पण आहे हा अत्यंत मोठा दिवस कामटीकरता आहे आणि म्हणून मी खरं तर टेक्चर सावरकरजी यांचं मनापासून अभिनंदन करतो की टेकचंद सावरकरजी आमदार असताना त्यांनी पंधरा लाख रुपये या स्मारकाकरता दिले आणि आज त्याचं खऱ्या अर्थानं एक लोकार्पण या ठिकाणी होत आहे आज या ठिकाणी आपलं महाराष्ट्राचं सरकार देवेंद्रजींचं सरकार आपलं सरकार हे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचं प्रेरणा घेऊन काम करणारं सरकार आहे आज आपलं मोदींचं सरकार जे दे देशामध्ये दे मागच्या पंधरा वर्षापासून काम करत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन माननीय प्रधानमंत्री मोदीजी जेव्हा दोन हजार चौदा आपण आठवा दोन हजार तेरा आठवा जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री मोदीजी होते आणि त्यांनी जेव्हा प्रधानमंत्री म्हणून त्यांची त्या ठिकाणी नेता म्हणून निवड झाली होती म्हणजे जेव्हा निवडणुकीचा प्रचार सुरू झाला विधान लोकसभेच्या दोन हजार चौदाला चा, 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 दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापूर्वी जेव्हा या देशामध्ये आपलं छत्रपती शिवाजी महाराजाच्या विचाराचं प्रेरणेचं सरकार आलं पाहिजे याकरता ज्या दिवशी त्यांनी या देशात फिरणं सुरू केलं दोन हजार तेरा चौदामध्ये त्यावेळी त्यांनी जर पहिले जर कुठं आले असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजीराजाचं पूजन करून त्यांनी नतमस्तक होऊन या ठिकाणी या देशाची सेवा करण्याचा प्रण व्यक्त केला आज बघा या देशामध्ये ज्या पद्धतीनं आपलं सरकार काम करत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी काम करत आहे आज मोदीजींनी संकल्प केला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर त्यांची प्रेरणा घेऊन हा जगातला सर्वोत्तम देश व्हावा जगातला विकसित देश निर्माण व्हावा आणि जगातला विकसित देश आणि जगातील विकसित देश निर्माण व्हायचा असेल तर ते एकच राज्य होतं एक होतं रामराज्य आणि दुसरं होतं छत्रपती शिवाजी महाराज राज्य ज्यातनं प्रेरणा घेऊन विकसित भारत होऊ शकतो विकसित भारताचा संकल्प होऊ शकतं एकशे चाळीस कोटी भारतीयाला आपण सुखी समृद्ध ठेवू हो शकतो या दोनच प्रेरणा देशामध्ये आहे एक प्रभू रामचंद्राचं रामराज्य आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं त्या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी संपूर्ण इतिहास हाच आपल्याला आपल्या देशाला पुढं नेऊ शकतं आणि म्हणून या ठिकाणी आज बघा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान आहे त्या संविधानाने काय जबाबदारी आपल्याला दिली आहे तर जबाबदारी दिली आहे आपल्या एकशे चाळीस कोटी भारतीयाच्या जीवाचं रक्षण करणे मालमत्तेचं रक्षण करणे आणि माननीय आज बघा या देशामध्ये तो दिवस आलाय जो कधी मागच्या पंच्याहत्तर वर्ष आला नाही आपल्या देशाची छेडछाड करणारे आपल्या मुंबईमध्ये येऊन बॉम्ब कट करणारे कसाब सारख्या माणस आतंकवाद्यांना मुंबईत पाठवून मुंबई छिन्न विछिन्न करण्याचा कट करणारे तमलूर सारखे लोक आज अमेरिकेतून उचलून भारतामध्ये त्यांना आणलं आणि आज या देशामध्ये खऱ्या अर्थाने आज एक नवी क्रांती झाली आज आपण या जगामध्ये या जगाला भारत समजलाय आता भारताशी कोणी छेडछाड करेल कोणी पाकिस्तान म्हणून आतंकवादी पाठवेल तो जगाच्या पाठीवर कुठेही लपला असेल त्याला उचलून आणून त्याला फासावर चढल्याशिवाय आपलं सरकार राहणार नाही हे आज माननीय प्रधानमंत्री मोदींच्या सरकारमध्ये आज झालं तुम्ही घरी जाऊन टीव्ही बघा अमेरिकेत लपलेला तमरू राणा हा या ठिकाणी उचलून आणलं आणि खऱ्या अर्थाने या देशाची बेमानी ज्यांनी ज्यांनी केली आहे या ठिकाणी या देशामध्ये राहून या देशामध्ये राहून पाकिस्तानचा ध्वज फळकवणारे या देशामध्ये राहून या ठिकाणी पाकिस्तान जिंकला तर पाकिस्तानची वाहवा करणारे या लोकांना भारत देश सहन करणार नाही या लोकांना भारत देश सहन करणार नाही आणि त्याकरता माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी संकल्प केला आहे या देशामध्ये राहणारा प्रत्येक धर्माचा व्यक्ती तो मुस्लिम असो हिंदू असो मागासवर्गीय असो या देशामध्ये आहे या हिंदुस्थानाचा नागरिक आहे आणि त्यांनी कधी पाकिस्तानचा जय जयकार करू नये याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेचं सरकार मान्य मोदींचं सरकार आला आहे आज बघा साडे वर्षापूर्वी या देशामध्ये साडेपाचशे वर्षापूर्वी या देशामध्ये मीर बाकी नावाचा त्यावेळेचा मुस्लिम राजा म्हणजे त्यावेळी जो मुस्लिम त्या ठिकाणी राजा होता मीर बाकी त्यांनी साडेपाचशे वर्षापूर्वी भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर अयोध्येत जाऊन उद्ध्वस्त केलं भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्राला तंबूमध्ये आणलं उद्ध्वस्त करून टाकलं आणि सांगितलं हिंदू तुम गुलाम हो तुमने अपने भगवान कोणी बचा पाये तुम अपने भगवान को नहीं बचा पाए हिंदू तुम गुलाम हो ही भाषा मीर बाकी केली होती पण साडेपाचशे वर्षांनंतर तुम्ही सर्वांनी माननीय प्रधानमंत्री मोदीजींना मतदान केलं आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी साडेपाचशे वर्षांनंतर आज तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये विराजमान आहे खर तर करतर, हीच प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे हीच प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांची आहे आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून या ठिकाणी काम करतो आहे आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे हे सरकार खऱ्या अर्थाने समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याण जे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे ते कल्याण करणारं सरकार आहे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसचं सरकार हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन समाजाच्या प्रत्येक व्यक्तीकरता काम करणार आहे सर्व समाजाकरता आमचे या ठिकाणी हे सरकार आपलं सरकार आहे आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने एक संकल्प केला की आपल्या श्रीमंत योगी स्मारक समितीने शिवनित्य पूजन समितीनी युवा चेतना मंत्रीनी काय म्हटलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे आपल्याला रोज चेतना देतं रोज प्रेरणा देतं मान छत्रपती शिवाजी महाराजांचा जो या ठिकाणी स्मारक आहे त्या स्मारकातून जी ऊर्जा मिळतं ती ऊर्जा संपूर्ण कामठीला मिळावी कारण छत्रपती शिवरायांनी सर्व धर्माकरता सर्व समाजाकरता राज्य चालवलं मुस्लिम असो हिंदू असो दलित असो मागासवर्गीय असो छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये कुणावरही भेदभाव केला नाही कधी कुणावर त्या ठिकाणी अन्याय अत्याचार केले नाही ज्या ज्या राजांनी आपल्या देशावर त्या ठिकाणी अतिक्रमण केले त्या राजांना हाकडून लावण्याचं काम आणि हिंदवी स्वराज्य स्वप्न स्थापनेचं राज्याचं काम हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि म्हणून या ठिकाणी जी मागणी या ठिकाणी आली आहे अरविंदजी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मोठं त्या ठिकाणी प्रेरणादायी स्थळ झालं पाहिजे त्या ठिकाणी बस आपल्या चौकापासनं या चौकापासनं या चौकापासनं इथून पासून तर त्या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनपर्यंत एक त्या ठिकाणी आपल्याला या भागामध्ये एक सौंदर्यीकरण झालं पाहिजे त्याकरता मी ज्या पद्धतीने ठिकाणी मागणी झाली आहे मी तुम्हाला आश्वस्त करतो याकरता जे जे काही जे जे काही करावं लागेल सरकारच्या परवानग्या घ्याव्या लागतील कारण आपण डिवायडरच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं सौंदर्यीकरण करणार आहोत उद्याच्या काळामध्ये कोणीही त्या ठिकाणी या सौंदर्यीकरणाची छेडछाड करू नये याची आपल्याला त्या ठिकाणी लक्ष करावी लागेल त्यामुळे आपल्याला हा जो चौक आहे हा जो टी पॉईंट आहे या टी पॉईंटला खऱ्या अर्थाने एक आदर्श टी पॉइंट एक समाज निर्माण करणारा राष्ट्र निर्माण करणारा समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला प्रेरणा देणारा हा ठिकाणी एक चांगलं सौंदर्यकरण या ठिकाणी झालं पाहिजे ही भूमिका या ठिकाणी आली आहे मी निश्चितपणे आपल्याला आश्वस्त करतो एक चांगल्या आर्किटेक्टकडनं डिझाईन करून याकरता लागणारे सरकारची मदत किंवा माझी व्यक्तिगत मदत निश्चितपणे मी केल्याशिवाय राहणार नाही एवढंच वचन मी या ठिकाणी देतो मी हेही सांगतो जास्त वेळ नाही कारण दोन कार्यक्रम पुन्हा नागपुरात आहे मी एवढंच सांगतो हे नित्यपूजन रोज सुरू झालं पाहिजे हे नित्यपूजन रोज सुरू असलं पाहिजे समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचा न्याय दिला गेला पाहिजे युवा वर्गाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा मिळाली पाहिजे व्यसनाकडे जाणारा युवा समाज हा युवा कार्यकर्ता त्याला या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा म्हणून या ठिकाणी आपला घर परिवार आपलं कामठी शहर सुरक्षित ठेवलं पाहिजे आणि आता आमची जबाबदारी आहे खऱ्या अर्थाने माझी जास्त जबाबदारी आहे कारण कामठी शहराला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझ्यावर आहे आणि आता आपण ठरवलं आहे शेवटी निवडून आल्यावर पहिली जबाबदारी काय असतं निवडून आल्यावर जास्त जबाबदारी असतं आपल्या जनतेच्या जीवाचं रक्षण करणे मालमत्तेचं रक्षण करणे आणि म्हणून आता माननीय देवेंद्र फडणवीस काल प्रेझेंटेशन झालं आहे कामठी मध्ये आता पीचं एक झोन कार्यालय जिथनं कामटी शहराच्या माध्यमातून संपूर्ण सुरक्षा ही कामठी शहराला मिळावी मी दोन हजार चौदाला पहिल्यांदा पालकमंत्री झालो आपलं कामठी शहर आपण नागपूर पोलीस आयुक्तालयाकडे घेतलं जेणेकरून एक विशेष या कामठी शहराला दर्जा मिळाला आता तर मी सुरक्षित कामटी शहर बघतो आहे, आहे। मी कामटी शहराचं सीसीटीव्ही सर्व्हिलन्स इतकं मजबूत करताय की छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा दिली आहे एकही अवैध व्यवसाय कामठी मध्ये होणार नाही जेवढे अवैध व्यवसाय वाले आहेत हे एम डी एम डी वाले आहेत एम डी एम डी वाल्याला मी जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही हे ठरवलं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला, तुम्हाला माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्हाला ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय दिसतो फक्त तुम्ही मॅसेज टाका तुमचं नाव कधी डिस्क्लोज होणार नाही तुमचं नाव कधी बाहेर येणार नाही ज्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे फक्त स्पॉट टाका त्याला आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही आमच्या कामठीच्या युवा पिढीला आमच्या कामठीच्या युवा पिढीला बिघडवणारे एम डी देणारे ड्रगच्या माध्यमातून बिघडवणारे जे लोक असतील त्यांना खऱ्या अर्थाने इथनं हद्दपार केल्याशिवाय आपण राहणार नाही इथनं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही कामटी शहराला युवा पिढीला वाचवण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने या कामटी शहरामध्ये आपण या ठिकाणी प्रत्येक समाजाला सर्व समाजाला सर्व धर्माला आपण सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी घेऊ पण या कामटी शहराला जो छेडछाड करेल आमच्या युवा पिढीशी छेडछाड करेल इथे अवैध धंदे चालवतील त्यांना बिलकुल आम्ही माफ करणार नाही त्यांना घरातून ओढून जेलमेळ टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही याची जबाबदारी माझी आहे आणि त्यामुळे तुम्हा आमच्या माया बहिणींना आमच्या आया बहिणींना माझी विनंती आहे तुम्हाला जिथे अवैध व्यवसाय दिसतो आहे मला फक्त माझ्या नंबरवर कळवा फक्त एस एम एस टाका कधी तुमचा नावाचा उल्लेख होणार नाही घाबरू नका मी तुमच्या पाठीशी आमचं सरकार उभं आहे देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार आहे त्यामुळं काळजी करायची गरज नाही आहे आणि आता तर मी गरीब माणसाला न्याय देण्याकरता राज्याचा महसूल मंत्री म्हणून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आता आणलेलं आहे ज्या अभियानातनं कामटी शहराचे जे काही चार हजार पट्टे राहिले आहे सात हजार पट्टे आपण दिले चार हजार पट्टे शिल्लक राहिलेले आहे कामटी शहरामध्ये आज सिंधी समाजाचा आम्ही त्या ठिकाणी प्रश्न निकाली काढला आहे जरी पटक्याचा प्रश्न निकाली काढला आहे सर्व समाजाकरता सर्व धर्माकरता आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत आणि मी या ठिकाणी एक वचन देतो आहे कामटी शहरामध्ये मेट्रोचे दहा स्टेशन बनणार आहे म्हणजे आपलं कामटी शहर आशा हॉस्पिटल पासून सुरू होते तिथून पासून तर आपल्या कणांच्या आपल्या शाई मंदिरापर्यंत त्यातलं एका सर्वात चांगल्या रेल्वे स्टेशनचं नाव छत्रपती शिवाजी महाराज नावाने देऊ छत्रपती शिवाजी महाराज स्टेशन कामटी असं नाव एका स्टेशनला मी देणार आहे आणि त्याकरता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे या ठिकाणी त्यांना मी पत्र लिहिणार आहे त्यांची मदत घेणार आहे पण हे करणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जो जो काही कार्य होईल त्या कार्याची जबाबदारी माझी आहे त्यामुळं काळजी करू नका तुम्ही छत्रपती शिवरायाची मी आणि तुम्ही प्रेरणा घेऊ आणि कामटी शहराला या देशातलं या महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं शहर मजबूत शहर बोलण्याचा आपण प्रयत्न करू एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि मी तुमचं सर्वांचं सर्व कार्यकर्त्यांना नतमस्तक होतो तुमच्या सर्वांचे आभार मानतो तुम्ही मोठं महान कार्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं केलं आहे तुम्ही कधीही कोणाची अपेक्षा केली नाही ज्या पद्धतीनं ना, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक टेकतरीच्या मागे लावून करून घेतलं आता पुढची जबाबदारी माझी आहे आपण काळजी करू नका तुमच्या मनातलं तुमच्या हृदयातलं तुमच्या स्वप्नातलं तुमच्या संकल्पामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणादायी स्थळ आपण या ठिकाणी करू एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद